नमस्कार मैं संगम मित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत बया करते हैं हम आइए देखते हैं आज की खास खबर में मी विधानसभा विधानसभासुद्धा करू शकतो इलेक्शनसुद्धा करू शकतो दोन्ही एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असते किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शनबाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेने घेत होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात निघून राहिलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आज सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीचे या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये भले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता म्हणजे पूर्वेतही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण गोळ्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती एक सवाल सांगत आधी तुम्ही शिवसेना दोघे सांगा म्हणाला नरेंद्र आता पुन्हा शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा ना व्यक्ती नाही स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बनला त्याच्या फायद्यासाठी वसंतवरील तरी राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिथून मला सांगलेलं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायचे मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या प्रत्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं समोरांना मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतो त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी मी आलो या अगोदरची वसंत यांची प्रतिमा ही डॅशिंग तशी आता शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सुरुवातीला सुरुवातीलासुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर मशालसुद्धा आता पण तुम्हाला पुण्यामध्ये शिवसेनेला त्यांचं संघटनात्मक काम ते आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचा शिवसेना शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा शिव शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल माओल या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळे पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या औस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्ण कोण कोण सोबत कोणकोण आहेत आता माझ्या माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी जुडे रहिए हमारे साथ और देखते राही खबरद्या अफवा नहीं हकीकत से रूबरू कराते हैं लाइक सब्सक्राइब अवश्य करें धन्यवाद